नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं 2025-26च्या प्रवेश प्रक्रियेसाठी ग्रुप बीमध्ये जे कोर्सेस येतात, विशेष करून BMS, BHMS आणि BUMS याची ॲडमिशन प्रक्रिया कधी सुरू होईल याबद्दल सातत्यानं विचारणा होत होती. या संदर्भात ऑलरेडी AACCCकडनं एक सविस्तर वेळापत्रक जाहीर झालेलं होतं, जे की ऑल इंडियाची ॲडमिशन प्रक्रिया असते. त्या शेड्यूलला विचारात घेऊन महाराष्ट्र सीईटी सेलने काल रात्री उशिरा नोटीस नंबर 13 या ठिकाणी रिलीज केलेली आहे. ही नोटीस नंबर 13 काय आहे ते आपण या ठिकाणी थोडक्यात पाहणार आहोत. पहिल्यांदा असं झालेलं आहे की BMSचा पहिला राऊंड सुरू होण्यापूर्वी रजिस्ट्रेशन प्रक्रिया नव्यानं ओपन होणार आहे. तर हे रजिस्ट्रेशन नेमके कुणाला करायचे आहेत, डेट्स काय असणार आहेत, चॉईस फिलिंग कधी सुरू होणार आहे, तर असं ओव्हरऑल शेड्यूल आपल्याला या ठिकाणी मी शेअर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता आपण या ठिकाणी बघू शकतो, ऑफिशियल पोर्टलवरची ही नोटीस नंबर 13 आहे, ज्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे schedule for CAP round 1 and 2 Ayurveda म्हणजे BMS, homeopathy आणि युनानी मेडिसिन. तर याच्यामध्ये जो रेफरन्स दिला आहे तो ऑलरेडी आपल्याला माहिती आहे की जसं NCISM जे मिनिस्ट्री ऑफ आयुष आहे, प्लस सीईटी सेलची नोटीस नंबर 5 या संदर्भानं ही डिटेल नोटीस आहे. आता पूर्वीपासनं जेव्हा पहिल्या ग्रुप एसाठी जेव्हा रजिस्ट्रेशन्स व्हायचे तेव्हा त्याच रजिस्ट्रेशन प्रक्रियेवर आधारित ग्रुप बीची चॉईस फिलिंगसुद्धा व्हायची. म्हणजे थोडक्यात BMS, BHMS, BUMSसाठी लगेचच रजिस्ट्रेशन ओपन व्हायचे नाही. ते ओपन होत असायचे, परंतु ते जेव्हा कट ऑफ डाऊन व्हायचा 3 राऊंडनंतर किंवा 2 राऊंडनंतर, त्यानंतर ते रजिस्ट्रेशन ओपन व्हायचे. परंतु यावेळेस पहिल्यांदा असं झालेलं आहे की सुरुवात झालेली आहे ग्रुप बीच्या प्रक्रियेसाठी आणि त्या त्या प्रक्रियेत जाताना जे मुलं अनावधानानं रजिस्ट्रेशन प्रक्रियेत राहिलेले आहेत त्यांना रजिस्ट्रेशनची सुविधा या ठिकाणी सीईटी सेलनं उपलब्ध करून दिलेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला जी ॲक्टिव्हिटी आहे BMS, BHMS आणि BUMS कोर्सेसची ग्रुप बी राऊंड 1 अँड 2च्या संदर्भामध्ये, तर त्याचं जे इथं गाईडलाईन आपल्याला इथं पाहायला मिळते. आता या ठिकाणी आपल्याला online registration and session apply 1 सप्टेंबरपासून 4 सप्टेंबरपर्यंत रात्री 12पर्यंत रजिस्ट्रेशन प्रक्रिया ओपन आहे. परंतु हे जसं आपण वाचलं तेव्हा अनेक विद्यार्थी व पालक जे आहेत ते फार टेन्शनमध्ये आलेले आहेत की ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेलं आहे तर परत रजिस्ट्रेशन करावं लागेल का? तर याचं उत्तर आहे, जर तुम्ही यापूर्वी 1000 रुपये भरून रितसर रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर परत रजिस्ट्रेशन करायची गरज नाही. याच्या नियम व अटी सीईटी सेलच्या याच नोटीसमध्ये खाली दिलेल्या आहेत, त्या पण मी तुम्हाला दाखवणार आहे. परंतु ज्यांनी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा मुलांना परत रजिस्ट्रेशन करायची गरज नाही, हे आपण या ठिकाणी आवर्जून समजून घ्यायचं आहे. तर मग या डेटमध्ये कुणी रजिस्टर करायचं की असे विद्यार्थी की ज्यांचा रिपीटचा विचार होता, ते रिपीटला गेले होते, ज्यांनी पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केलं नाही, आणि आता त्यांना वाटतं की नाही, आपण किमान BAMS BHMSच्या प्रक्रियेत राहायचं आहे आपल्याला, तर आपण रजिस्ट्रेशन करूया. असे मुलं नव्यानं रजिस्ट्रेशन करू शकतात. किंवा असे विद्यार्थी की ज्यांना हे महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं माहितीच झालं नाही, असे मुलं नव्यानं रजिस्ट्रेशन करू शकतात. सो रजिस्ट्रेशन प्रक्रिया तुम्हाला 1 सप्टेंबरपासून 4 सप्टेंबरपर्यंत उपलब्ध आहे. या दरम्यानच्या काळामध्ये payment of registration fee through online payment gateway. याच दरम्यान तुम्हाला जे तुमची 1000 रुपये जी रजिस्ट्रेशन फीस आहे ती भरायची आहे. यानंतर याच दरम्यानच्या काळामध्ये तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट, जे रिक्वायर्ड डॉक्युमेंट आहेत ते सुद्धा तुम्हाला ऑफिशियल पोर्टलवर त्या ठिकाणी अपलोड करायचे आहे. तर हे सगळं झाल्यानंतर publication of provisional merit list of registered candidate for group B, BAMS, BHMS, BUMS. 6/9ला या रजिस्टर्ड कॅन्डिडेटची लिस्ट पब्लिश होईल आणि त्याच दरम्यानच्या काळामध्ये 8 सप्टेंबरला महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं सीट मॅट्रिक्ससुद्धा आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध होईल. आता पहिले ही जी रजिस्टर्ड कॅन्डिडेटची जी लिस्ट असेल ही कुणाची असेल? जे ऑलरेडी रजिस्टर्ड कॅन्डिडेट आहे, जे ग्रुप बीसाठी इलिजिबल आहेत ते, प्लस जे नव्यानं रजिस्टर होतील ते, तर अशा कंबाईन मुलांची ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट असेल. यासोबतच आपल्याला ग्रुप बीमध्ये चॉईस फिलिंगसाठी जात असताना महाराष्ट्रातले जे काही एकूण BAMSचे कॉलेजेस आहेत, मग ते गव्हर्नमेंट असेल, एडेड असेल किंवा प्रायव्हेट असेल, म्हणजे सेमी गव्हर्नमेंट असेल, तर हे एकूण किती उपलब्ध आहेत, कोणते कॉलेजेस ह्या पहिल्या राऊंडमध्ये उपलब्ध असतील, या संदर्भातलं सीट मॅट्रिक्स आपल्याला 8 तारखेला या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि जेव्हा सीट मॅट्रिक्स आपल्याला रिलीज होताना पाहायला मिळते त्याच दरम्यानच्या काळामध्ये कॅप राऊंड 1साठीची चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू होणार आहे. म्हणजे आज महाराष्ट्रातले विद्यार्थी Aspire Educare Institute मध्ये एनरोल असलेले पालक विद्यार्थी तर विचारणा करताच आहेत, पण इतरही बरेचसे मुलं विचारतात की सर BAMSचा राऊंड कधी होईल? जर ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलं आहे तर त्यांची मोठ्या स्वरूपात याची विचारणा होती आहे. तर या ठिकाणी 8 सप्टेंबर ते 10 सप्टेंबर जे तर या ठिकाणी चॉईस फिलिंगसाठी, ऑनलाईन चॉईस फिलिंगसाठी वेळ दिलेला आहे. अतिशय कमी वेळ दिलेला आहे, कारण बऱ्याचदा 8 तारखेला वेबसाईटवर पहिले तर सीट मॅट्रिक्स यायला उशीर होतो, त्यानंतर सीट मॅट्रिक्स आल्यानंतर बऱ्याचदा सगळ्या कॉलेजचे ऑप्शन्स उपलब्ध होत नाही चॉईस फिलिंग करताना, तर अतिशय कमी वेळ दिलेला आहे. या संदर्भात तुम्ही CET सेलला मेलसुद्धा करू शकता की सर याच्यामध्ये थोडंसं डेट एक्सटेंड करून मिळावी, पण साधारण मोटामोटी 9 आणि 10 तारीखच आपल्याकडे उपलब्ध आहे असं आपण व्यवस्थित डोक्यात ठेवायचं आहे. तर या दरम्यान चॉईस फिलिंग होईल 8 आणि 8, 9, 10च्या दरम्यान. आणि जे मुलं या चॉईस फिलिंगमध्ये भाग घेतील त्यांचा जो राऊंड आहे declaration of selection list of CAP round 1 हा 12 सप्टेंबरला आपल्याला जाहीर होताना पाहायला मिळेल. सो 12 सप्टेंबरला राऊंड लागल्यानंतर कॅप राऊंड 1मध्ये ज्यांना ज्यांना ॲडमिशन मिळेल त्या मुलांना संबंधित कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करण्यासाठी, रीतसर फीस भरण्यासाठी, आवश्यक ते डॉक्युमेंट जमा करण्यासाठी या ठिकाणी 13 सप्टेंबरपासून 17 सप्टेंबरपर्यंत त्या ठिकाणी वेळ दिलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीनं ग्रुप बीमधला BMS, BHMS, BUMSचा राऊंड 1 त्या ठिकाणी पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर लगेचच कॅप राऊंड 2चं शेड्यूल आलेलं आहे, पण याच्यामध्ये 10 दिवसाचा गॅप आहे, तुम्ही बघू शकता. कारण या दरम्यानच्या काळामध्ये AACCCचा पण राऊंड असेल, जो की दुसरा राऊंड म्हणूया आपण, तो जाहीर झाल्यानंतर महाराष्ट्राचा राऊंड सुरू होईल. तर कॅप राऊंड 2साठी 29 तारखेपासून 1 तारखेपर्यंत चॉईस फिलिंग असेल, म्हणजे 1 ऑक्टोबर आणि 4 ऑक्टोबर ते 4 ऑक्टोबरला त्याचा रिझल्ट पब्लिश होईल. 5 ऑक्टोबरपासून 10 ऑक्टोबरपर्यंत त्या ठिकाणी मुलांना ॲडमिशन्सला जाता येईल, रिपोर्टिंग करता येईल, रीतसर फीस भरून कॉलेजला रिपोर्ट करता येईल. तर अशा पद्धतीनं एकूण 2 जे राऊंड आहेत CET सेलच्या वतीनं त्याचं परिपूर्ण शेड्यूल या ठिकाणी आपल्याला पाहायला दिलेलं आहे, जे की तुमच्याकडे ऑलरेडी उपलब्ध झालेलं असेल. आता इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशनमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. तर ते नेमकं काय आहे? तर registration and submission of preferences shall be carried out strictly as per the schedule. जे काय वेळापत्रक त्यांनी घालून दिलेलं आहे, जे काय डेट्स दिलेल्या आहेत, त्या दरम्यानच्या काळातच तुम्हाला चॉईस फिलिंग करायची असणार आहे. अर्थात ते तर सगळ्यांना कल्पना असते. Candidate are advised to carefully read the information brochure and follow all the instruction during the registration and choice filling. Candidate who have already registered previously need not register again. हा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे आपल्या दृष्टीनं. Candidate who have already registered previously need not register again. म्हणजे जर तुम्ही पूर्वी रजिस्टर्ड केलेला आहे स्वतःला, 1000 रुपये भरून असेल किंवा IQ कोट्यात जायचं आहे 6000 भरून असेल, तर परत रजिस्ट्रेशन करायची तुम्हाला या ठिकाणी गरज नाही आहे. As per the notice number 5, eligible candidate are required to fill the choice for BMS, BHMS, BUMS. आता हे वारंवार याचा उल्लेख होतो आहे. जे इलिजिबल कॅन्डिडेट आहे ते या ठिकाणी जे तर आपल्याला चॉईस फिलिंग करताना पाहायला मिळेल. क्वालिफाईंग क्रायटेरिया EWS आणि जनरल कॅटेगरी 144 आहे आणि रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये 113 अँड अबोवचा क्वालिफाईंग क्रायटेरिया असतो. त्यामुळे ते सगळे मुलं या ठिकाणी चॉईस फिलिंगमध्ये भाग घेऊ शकतात. त्यानंतर candidate allotted seat must complete document verification and reporting within the stipulated time to secure their admission. College मिळाल्यानंतर संबंधित कॉलेजला जाऊन रीतसर रिपोर्टिंग करणं, रीतसर फीज भरणं, डॉक्युमेंट जमा करणं हे कंपल्सरी आहे. याची सगळ्या विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. त्यानंतर failure to register within the stipulated time will lead to cancellation of the candidature for that round. म्हणजे जर तुम्ही पोहोचला नाही तर त्या राऊंडमध्ये जे काय अलॉटमेंट मिळालेली ती तुमची कॅन्सल होईल. Candidate should also ascertain his her eligibility for admission to the various courses before filling the registration form.
आता एक PWD कॅन्डिडेटच्या संदर्भानं ऑलरेडी एक CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर एक नोटीस आहे, AACCCच्या पोर्टलवर आहे. तर या ठिकाणी PWD candidate should have claim the quota at the time of NEET. They should submit online PWD certificate issued by the any one of the following, any of the 16 boards. म्हणजे ज्यांनी नीटचा फॉर्म भरताना PWD option निवडलं होतं, अशा विद्यार्थ्यांनी जे काही सर्टिफिकेट उपलब्ध केलं या 16 कॉलेजेसपैकी, जे की आपण याच्यावर ऑलरेडी व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत, त्या कॉलेजमधनं काढलेलं सर्टिफिकेट त्यांना त्या ठिकाणी अपलोड करावं लागेल किंवा केलेलं असेल तर ते ॲडमिशनला द्यावं लागेल. त्याच्यानंतर हे फार महत्त्वाचं आहे, हे तर EWS section संदर्भात आहे. As per the GR of General Administration Department of ROD dated, ते ठीक आहे, आपल्याला त्याच्यात जायचं नाही जास्त खोलामध्ये, सोपा करून सांगतो. EWS means economically weaker section, include person who are not covered under the scheme of reservation for SC, ST, DT, NTB, NTC, NTD, OBC, including SBC आणि SEBC. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना रिझर्व्ह कॅटेगरीचं रिझर्वेशन आहे ते मुलं EWSमध्ये जाऊ शकत नाही, असा याचा सोपा अर्थ आहे. यावर ऑलरेडी आपण व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. बऱ्याचदा आता समजा एखादा विद्यार्थी मराठा समाजातून आहे तर त्याला SEBCचं आरक्षण आहे किंवा ज्याची कुणबी नोंद सापडलेली तो OBCमध्ये गेलेला आहे, पण तरी काही मुलांना कल्पना नसल्यामुळं अनावधानानं ते EWSचं सर्टिफिकेट काढतात, EWSमधनं रजिस्ट्रेशन करतात, परंतु त्याला EWSचं आरक्षण घेता येत नाही, त्याला SEBCचं घेता येतं. किंवा इतर जे कॅटेगरीज आहेत त्याही केसमध्ये रिझर्व्ह कॅटेगरीत तुम्ही येता, NT असेल, VJ असेल, पण EWS काढलं तर ते चालत नाही, त्यांना त्यांच्या कॅटेगरीतून जावं लागेल. EWSमध्ये तेच मुलं जातील ज्यांना कुठलंही रिझर्वेशन नाही आहे, याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. त्यानंतर candidate belong to reservation category must claim so in that application before submitting the same. Any claim converting from open general category to reserve category after submission and payment shall not be entertained. आणि हे NRI कॅन्डिडेटच्या संदर्भात आहे. आता NRI candidate should note that they are eligible only for 15% institute quota. तर हे किती येणार आपल्याकडं, फार कमी विषय आहे. तर थोडक्यात काय, तर महाराष्ट्र CET सेलकडनं ग्रुप बीच्या संदर्भाने BAMS BHMSच्या ॲडमिशनसाठी पहिली रजिस्ट्रेशन प्रक्रिया ओपन होती आहे. रजिस्ट्रेशन प्रक्रियेत ते मुलं जातील ज्यांनी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेलं नाही आहे, ते नव्यानं रजिस्ट्रेशन करू शकतात. ज्यांनी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलं आहे त्यांना रजिस्ट्रेशन करायची गरज नाही. शेड्यूलनुसार चॉईस फिलिंग करून आपल्याला या प्रक्रियेमध्ये जाता येतं. जे कॅन्डिडेट इलिजिबल आहे, जो काय NTAने जाहीर केलेला जो क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे त्यानुसार ते मुलं या प्रक्रियेमध्ये पहिल्या या दोन राऊंडमध्ये भाग घेऊ शकतात. सो एक अतिशय महत्त्वाची माहिती होती जी की आपल्याला मला शेअर करणं आवश्यक वाटलं, म्हणून हा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केला. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.